श्री महासिद्धी गणेशाची व्रतकथा. फार फार वर्षापूर्वीची ही कथा आहे. उज्जैनी नगरात सोमदत्त नावाचा एक सामान्य परिस्थितीत राहणारा असा एक ब्राह्मण होता. तो अत्यंत दयाळू, क्षमावंत असा त्याचा स्वभाव होता. तो पत्नी व दोन मुलासह आनंदाने संसार करणारा सद्गृहस्थ होता. त्याच्या पत्नीचे नाव शालिनी होते. ती स्वभावाने मनमिळाऊ व सुशील अशी भार्या होती. सोमदत्ताला एक मुलगा होता. त्याचे नाव होते जयंत. मुलीचे नाव सुहासिनी होते. ही दोन्ही मुले श्रद्धाळू व सर्वांशी नम्रतेने वागणारी मुले होती. सोमदत्त उज्जैनी नगरात सुखात संसार करत होता. कालांतराने त्याचे ते सुखी समाधानी जीवन लोप पावत चालले. शालिनीला न बरा होणारा असा दुर्धर रोग उत्पन्न झाला. त्या आजारपणावर सोमदत्ताने वैद्याचा उपाय सुरू केला, पण रोग दिवसेंदिवस बळावत होता. त्यामुळे त्याच्या जवळील सर्व पैसा द्रव्य संपले. तो निर्धन झाला. अशा परिस्थितीत मुलाकडे लक्ष देण्यास सोमदत्ताला वेळ मिळाला नाही. त्यामुळे जयंतला वाईट मुलाची संगत लागली. त्यामुळे तो बाहेर गुंडगिरी करणे, चोऱ्या करणे, जुगार खेळणे अशा वाईट नादास लागला. त्यामुळे सोमदत्ताच्या कुटुंबियांना परिसरातील लोकांनी वाळीत टाकले. त्यामुळे त्याची भिक्षुकी संपुष्टात आली. अत्यंत दारिद्र्यात दिवस जात होते. त्यात पत्नीचे आजारपण, त्यामुळे तो चिंताक्रांत झाला. एक दिवस शालिनी सोमदत्त आपल्या पतीस म्हणाली, या सर्व गोष्टीवर काही उपाय करून पाहावा. त्याकरिता तुम्ही दक्षिण काशी पैठण नगरीत जावे. तेथे वेदांत व ज्योतिषात पारंगत असे बरेच ब्राह्मण राहतात. त्यांना या सर्व परिस्थितीवर उपाय विचारावा. त्याकरिता उद्या प्रातःकाली पैठण नगरीकडे प्रस्थान करा, असा सल्ला दिला. हताश सोमदत्त यास हा विचार पटला. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पैठण नगरीच्या दिशेने प्रवासास निघाला. 16-17 दिवसानंतर सोमदत्त पैठण नगरीत येऊन पोचला. त्यावेळेसचे पैठणचे वैभव अतिशय परमोच्च शिखरावर पोचलेले होते. अशा ह्या पावन नगरीत सोमदत्ताने चौकशी केली. येथे वेद पारंगत, सर्व वेदाचे ज्ञान असणारा, ज्योतिषशास्त्रात प्रवीण असा कोणता वेदोनारायण ब्राह्मण असल्यास मला सांगा, अशी त्याने पैठण येथील काही लोकांना विचारले असता त्यांनी असे महाविद्वान महापंडित श्री उमाशंकर शास्त्री आहेत असे सांगितले. ते कोठे राहतात याची माहिती करून घेतली व सरळ त्यांच्या घरी जाऊन सोमदत्त पोहोचले. त्यांनी शास्त्री बुवा कोठे आहे अशी विचारणा केली. तो श्री उमाशंकर शास्त्री बैठकीवर हजर झाले. त्यांना पाहताच त्यांच्या प्रतिभाशाली कीर्तीची तेजस्विता लक्षात आली. सोमदत्त याने त्यांच्या चरणावर डोके ठेवले. तो ढसढसा रडू लागला. त्याच्या रडण्याचे कारण शास्त्रींनी विचारले असता हृदयद्रावक वर्णन सांगितले व पूर्वीची ही परिस्थिती कथन केली.
आताची झालेली दुर्दशा ही सांगितली. त्यावर शास्त्रीजीने खात्रीलायक असा उपाय सांगतो म्हणाले. तोपर्यंत त्यांनी स्नान संध्या करून या असे शास्त्री उद्गारले. हे गोदावरीवर जाऊन स्नान करून परतले. जेवण करून दोघेही दुपारच्या वेळेस त्यावर विचार करू लागले. श्री उमाशंकर शास्त्रींनी थोडा वेळ डोळे मिटले व त्या सोमदत्त ब्राह्मणास ते त्यांचे भविष्य वर्तवू लागले. ते म्हणाले, हे सोमदत्ता ब्राह्मणा, तू पूर्वी सुखसंपन्न होतास, पण मागील जन्मातील अपराधामुळे तू या जन्मी त्याचे भोग भोगीत आहेस. तुझ्या मुलीच्या पत्रिकेतील मंगळ अनिष्ट असल्यामुळे तिच्या विवाहास विलंब होत आहे. तसेच तुझ्या मुलाचे गतजन्मी केलेले अपराध, त्याची शिक्षा तो वाईट मार्गाला लागून भोगीत आहे. त्याचे अपराधाचे परिमार्जन व्हावे असे वाटत असेल व तुझे कर्म दारिद्र्य पण नष्ट व्हावे असे वाटत असेल तर मी तुला सोपा व उत्तम असा उपासना व्रताचा मार्ग सांगतो. त्या व्रताचे नियम, उपासना पद्धती, उद्यापन विधीसह सर्व व्रत सांगतो. त्याप्रमाणे ते व्रत कर, म्हणजे तुझे अडचणीचे मार्ग मोकळे होतील. सोमदत्ताने शास्त्रींनी बुवांनी विचारले, असे कोणते व्रत आहे ते कृपा करून मग सांगा. आपण सांगितल्याप्रमाणे मी विधिवत ते व्रत करीन. शास्त्री बुवा म्हणाले, ते श्री महासिद्धी गणेशाचे व्रत आहे. त्या व्रताने संकटाचा, विघ्नाचा नाश होतो, इच्छित कार्य पूर्ण होते. सोमदत्तास त्याच्या विधी व नियम विस्तारपूर्वक सांगितले. व्रत कसे करावे व व्रताचे उद्यापन कसे करावे ही समजून सांगितले. त्याने सर्व समजून घेऊन शास्त्रीबुवाकडून उज्जैनीस परत जाण्याची अनुज्ञा मागितली व तो परत उज्जैनीस आला. सोमदत्ताने उज्जैनीस परतल्यावर श्री महागणेशाची विधिवत व्रत केले. त्याने हे व्रत मंगळवारी सुरू केले व 21 मंगळवार हे व्रत केले. त्यात त्याने शुद्ध व वद्य पक्षातील चतुर्थीला हे व्रत केले. त्या योगे त्यास पूर्वीपेक्षाही जास्त असे वैभव मिळाले. सातव्या मंगळवार नंतर मुलीचा विवाह योग जुळून आला व एक महिन्यातच तिचा विवाह गावातील प्रतिष्ठित मुलाशी थाटात संपन्न झाला. हळूहळू मुलाची वाईट संगत सुटू लागली. तो आता वेदाध्ययनाकडे काळजीपूर्वक लक्ष देऊ लागला. भार्या शालिनी दुर्धर अशा रोगाने ग्रस्त झालेली होती. तिच्या प्रकृतीत ही फरक जाणवू लागला. त्याने श्री महासिद्धी गणेशाचे संकल्प केल्याप्रमाणे 21 मंगळवार पूर्ण केले. 22व्या मंगळवारी योगायोगाने संकष्टी चतुर्थी आली. त्या दिवशी त्याने श्री महासिद्धी गणेश व्रताचे उद्यापन केले. श्री महासिद्धी गणेशास त्याने गणपती अथर्वशीर्षाचे 21 आवर्तन करून अभिषेक केला.
ब्राह्मण, सुवासिनी तसेच एक लहान मुलासही बोलावून जेवण दिले. नैवेद्यास मोदक व लाडू केले. शेजाऱ्या पाजाऱ्यांनाही प्रसादास बोलविले. त्यांना आपल्या ही लिहिलेल्या श्री महासिद्धी गणेश व्रत याच्या 21 प्रती वाटल्या. अशा तऱ्हेने तो सुखी व समाधानी झाला. तसा त्यावर महासिद्धी गणेशाची कृपाशी आशीर्वाद वर्षाव केला तसा तुमच्या आमच्यावरही करो. ह्या करिता वर्षातून एकदा का होईना श्री महासिद्ध गणेश व्रत करण्याचा विधिवत व्रत करून कृपाशीर्वाद लाभ घ्यावा. याकरिता हे व्रत करणे जरुरी आहे. या व्रताने सर्व विघ्नाचा नाश होतो. तशी त्यावर श्रद्धा ठेवाल त्याप्रमाणे विघ्नाचा नाश त्वरित होईल व जीवनात मंगलमय वातावरण तयार होईल. श्री महासिद्धी गणेश जसे तुम्ही त्या सोमदत्ताच्या व्रताला प्रसन्न झाला तसेच हे व्रत करणाऱ्याला व व्रताची कथा ऐकणाऱ्यालाही त्वरित विघ्नाचा नाश करा. जय श्री महासिद्धी गणेशास नमस्कार. कथा समाप्तीनंतर 21 मोदक किंवा लाडू किंवा गुळ खोबरे नैवेद्य श्री महासिद्धी गणेशास दाखवावा. आरती करावी. आरतीनंतर प्रार्थना करावी व देवास साष्टांग नमस्कार घालावा. थोडासा प्रसाद एका वाटीत झाकून देवासमोर ठेवावा. त्यानंतर प्रसाद सर्वांना द्यावा व शेवटी प्रसाद आपण घ्यावा.